मित्रांनो नमस्कार, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सोळाशे पासष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ व सोनोपंत विश्वनाथ डबीर यांची सुवर्णतुला केली. सोळाशे त्र्याहत्तर कोंडाजी फर्जंद यांनी फक्त साठ मावळ्यांच्या मदतीने पन्हाळा किल्ला जिंकला आणि महाराजांचे तेरा वर्षाचे स्वप्न पूर्ण झाले. अठराशे बत्तीस पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी इंग्रजी व मराठीतील पहिले साप्ताहिक वृत्तपत्र दर्पण सुरू केले. एकोणीसशे बारा न्यू मेक्सिको हे अमेरिकेचे सत्तेचाळीस सत्तेचाळीसावे राज्य बनले. एकोणीसशे एकोणतीस गोरगरीब व रुग्णांची सेवा करण्यासाठी मदर तेरेसा यांचे कोलकाता येथे आगमन झाले. एकोणीसशे चौवेचाळीस दुसरे महायुद्ध, रशियन सैन्य पोलंडमध्ये शिरले. अठराशे अडोतीस सॅम्युअल मॉर्स यांनी तारयंत्राचा शोध लावला. अठराशे बारा मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म. एकोणीसशे सात मारिया मॉन्टेसरी यांनी पहिली मॉन्टेसरी शाळा सुरू केली. त्यांच्या शाळेमुळे पूर्व प्राथमिक शिक्षणात आमूलाग्र बदल झाला. धन्यवाद मित्रांनो. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.